रोड्सने कोस्टल रोड, जो कोस्टल रोड जो आहे गायमुख ते रेतीबंदर आता आहे ठाण्यासाठी, तोच कोस्टल रोड जो आहे हा रेतीबंदर पासून ते कल्याणपर्यंत जो आपल्याला आपली मागणी गेले अनेक वर्षापासूनची होती की समांतर रस्ता पाहिजे, समांतर रस्ता पाहिजे, हा समांतर रस्त्याला जो आहे हा ऑल्टरनेटिव्ह ठरणार आहे कोस्टल रोड, की जो कोस्टल रोड रेतीबंदर पर्यंत येणार आहे त्याला पुढे वाढवून जो आहे तो आपल्या कल्याणपर्यंत आपण घेऊन जाणार. त्याचबरोबर मेट्रो मेट्रो बारा आपल्या मंजूर झाली आहे. आपण सगळे पाहत आहे की त्याचं काम मोठ्या गतीने चालू आहे. त्याचबरोबर मेट्रो चौदा ही देखील मंजूर झालेली आहे. त्याचं काम लवकरात लवकर करून बदलापूरने बदलापूर पर्यंत जी आहे ही मेट्रो न्यायची आहे. आणि भविष्यामध्ये हे सगळी शहरं जी आहेत ही सगळी शहरं इंटरनल मेट्रोनी कशी कनेक्ट होतील याच्यावरती आमचा भर असेल. त्याचबरोबर ही सगळी शहरं जर आपण पाहिली की एका मागे लिनियर मध्ये हे शहर आहे की बाबा ठाणा आहे, कळवा आहे, कल्याण ग्रामीण आहे, डोंबिवली आहे, कल्याण ईस्ट आहे, उल्हासनगर आहे, अंबरनाथ आहे, बदलापूर आहे. तर बदलापूरच्या माणसाला जर यायचं असेल इथे तर त्याला हॉप करून यायला लागतं, बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण, मग ठाणे. आमचा मानस आहे की ह्या सगळ्या शहरांमधून जे आहे लोकांना आपली गाडी घेऊन मेन रोड पर्यंत म्हणजे हायवे पर्यंत पोहोचायला फक्त दहा ते पंधरा मिनिटं लागली पाहिजे. त्यासाठी आपण ऍक्सेस कंट्रोल एक फ्रीवे करतोय. ऍक्सेस कंट्रोल फ्रीवे म्हणजे काय, नवी मुंबई एअरपोर्ट पासून ते बदलापूर आणि त्याचबरोबर नॅशनल हायवे समृद्धी महामार्ग त्यालाही जोडला जाईल आणि वडोदरा जो हायवे जे एन पी टी त्यालाही जोडला जाईल, जेणेकरून प्रत्येक शहरामधून जे आहे हे बाहेर येण्यासाठी लोकांना दहा ते फक्त पंधरा मिनिटं लागतील. याचा डीपीआर जो आहे एम एम आर डी ने अगोदर तयार करायला घेतलेला आहे. हा एक गेम चेंजर प्रोजेक्ट जो आहे तो आपल्या या मतदारसंघासाठी होईल, कारण की भविष्याची मुंबई, तिसरी मुंबई जी आहे ही कल्याण आणि नवी मुंबईच्या मध्ये होणार आहे. जी काही डेव्हलपमेंट आपण पाहता आहे, मोठी मोठी गृहसंकुलं येत आहेत, ती सर्व ह्याच मतदारसंघामध्ये इथेच येत आहेत, कारण की इथेच आता स्कोप जो आहे शहरांना वाढण्यासाठी स्कोप लागतो, लोकांना परवडणारी घरं जी आहेत ती इथे मिळतात. त्याच्यासाठी भविष्याचा विचार करून कितीही जरी डेव्हलपमेंट झाली तरी हा ऍक्सेस कंट्रोल रोड जेव्हा होईल पूर्ण नवी मुंबई पासून ते थेट या सगळ्या शहरांना पॅरलल जाईल आणि एक एक आर्म जो आहे तो या शहरांच्या आतमध्ये जाईल. त्याचा डीपीआर बनायला तयार म्हणजे डीपीआर बनतोय, तयार होऊन हा एक गेम चेंजर प्रोजेक्ट जो आहे तो पुढच्या टेन्युअर मध्ये आम्हाला कंप्लीट करायचा आहे. त्याचबरोबर आपण हा जो कल्याणशील रोड आहे तो कल्याणशील रोड जो आहे तो पूर्ण महापेपासून तो रांजनोलीपर्यंत आपण एलिव्हेटेड घेतोय, तो देखील मंजूर झालेला आहे. त्याचंही काम जे आहे ते लवकरात लवकर सुरू होईल. आता मेट्रोचं काम चालू झालं, त्याचंही काम सुरू होईल. त्याचबरोबर केबी रोड असेल तर केबी रोड मध्ये जो आहे तो एलिव्हेटेड आपण केबी रोड करतोय की डायरेक्ट शहाडवरून ते थेट फॉरेस्ट नाक्यापर्यंत. त्याचबरोबर आपला पुणा लिंक रोड आहे तो आपल्याला एलिव्हेटेड करायचा. म्हणजे जे मुख्य रस्ते आपल्या शहरांमधले आहेत मोठे, की त्याला आपण आपले आर्टरी आर्टेरियल रोड्स आपण बोलू शकतो, त्या सगळ्या रोड्स वरती जे आहे हे फ्लायओव्हर आपल्याला करायचे. ते थ्रू अँड थ्रू जे आहे, जसं आपण महापेपासून रांजनोलीपर्यंत करतोय तसे थ्रू अँड थ्रू सगळे रोड जे आहेत ते एलिव्हेटेड करायचे. त्याचबरोबर आपण एक ऑलरेडी रोड करतोय की उसाटणेपासून ते शिळफाटाच्या येथील जो टोल नाका आहे तो टोल नाक्यापर्यंत डायरेक्ट तो जो ग्रीनफील्ड रोड आहे, जेणेकरून जी वाहतूक शिळफाट्याला येते ती वाहतूक शिळफाट्याला येणार नाही आणि ती थ्रू अँड थ्रू निघून जाईल. तर हे मेन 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 फक्त तुम्हाला सांगतो, बारीक सारीक गोष्टी आतमधल्या खूप आहेत. एक महत्वाचा प्रकल्प म्हणजे विठ्ठलवाडी ते शहाड असा वालधुनीला वालधुनीवरती आपण ब्रिज घेतोय, तो देखील मंजूर झालेला आहे आणि त्याचं काम चालू होऊन जाईल. आणि एक कोळशेवाडीमधील कल्याणमधला एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे you type road, तो you type road आपल्याला करायचा आहे. त्या you type रोडसाठी देखील सर्वे आता चालू आहे. तो you type road station पर्यंत जो आहे हा झाल्यानंतर कल्याण पूर्वेचा खऱ्या अर्थाने जे आहे हे डेव्हलपमेंट होईल. नंतर या शहरांमध्ये जे आहे ही पार्किंगची व्यवस्था, आज जर आपण पाहिलं की गाड्या कुठेही पार्क असतात, आपलं शहर खूप डेन्स आहे, जागा नाही आपल्यासाठी, तर म्हणून पार्किंग प्लाझा जे आहे जिथे जिथे जागा असेल तिथे तिथे पार्किंग प्लाझांवरती जे आहे भर असेल. अंडरग्राऊंड पार्किंग प्लाझा करू शकतो किंवा जिथे जिथे शासकीय भूखंड आहेत, इमारती आहेत तिथे एलिव्हेटेड आम्ही करू शकतो, किंवा जिथे ग्राउंड आहेत त्या ग्राउंड तसेच ठेवून त्याच्या खाली जे आहे हे पार्किंग प्लाझा करण्याचा जो आहे हा पुढच्या टेन्युअर मध्ये जो आहे हा आमचा मानस आहे. आरोग्य सुविधा आपण जर पाहिलं असेल की उल्हासनगरमध्ये ऑलरेडी आपण आरोग्य सुविधेवरती भर दिलेला आहे की उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या माध्यमाने पीपीपी तत्वावरती आपण दोनशे बेडचं नो कॅश काउंटर म्हणजे पूर्णपणे मोफत हॉस्पिटल आपण सुरू केलंय. तिथे साध्या अपेंडिक्स पासून डिलिव्हरी पासून ते ब्रेन सर्जरीज आणि कार्डियाक सर्जरीज देखील होतात. ते हॉस्पिटल कार्यान्वित झालेलं आहे. तसं हॉस्पिटल प्रत्येक शहरामध्ये जे आहे हे नो कॅश काउंटर हॉस्पिटल जिथे पूर्णपणे मोफत ट्रीटमेंट जे आहे केशरी आणि पिवळा रेशन कार्ड धारकांना मिळेल.
आपण डोंबिवलीमध्ये ऑलरेडी जे आहे कॅन्सर हॉस्पिटलचं काम सुरू केलेलं आहे. कळव्यामध्ये जे आहे ते कार्डिओलॉजी आणि युरोलॉजी सेंटर जे आहे ते कार्यान्वित झालेले आहे. तर असं हेल्थ केअरमध्ये प्रत्येक शहराला एक कमीत कमी दोनशे ते तीनशे बेडचं हॉस्पिटल जे आहे ते आपण करणार आहोत. ईएसआयसीचं हॉस्पिटल जे आहे ते आता लास्ट स्टेजमध्ये जे केंद्राकडून आपण मंजूर करून आणलं ते ईएसआयसी हॉस्पिटल जे आहे हे काही महिन्यांमध्ये जे आहे सुरू होऊन जाईल. त्याचबरोबर आपण कल्याण लोकसभेसाठी जे आहे हे एम्सची मागणी जी आहे, एम्स सारखं हॉस्पिटल या कल्याण लोकसभेमध्ये पण झालं पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर जनऔषधी केंद्राची संख्या या मतदारसंघामध्ये वाढ वाढवण्यावरती भर असेल. अंबरनाथमध्ये आपण मेडिकल कॉलेज मंजूर केलंय, ते पुढच्या दोन वर्षांमध्ये जे आहे हे मेडिकल कॉलेज पूर्णपणे बनून तयार होईल, ह्याच्यावरती भर असेल फॉलोअपसाठी. त्याचबरोबर महिला, दिव्यांग या घटकांसाठी जे आहे महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, यासाठी महिला बचत गट भवन म्हणजे महिला बचत गटांना जे आहे हे तिथे स्वतःची बाजारपेठ उपलब्ध होईल आणि तिथल्या तिथे जे आहे ते महिला आपल्या पायावरती उभे राहतील, तिथे प्रशिक्षण असेल, ज्या काही गोष्टी असेल, दिव्यांगांसाठी पण दिव्यांग भवन त्यांना त्यांच्या पायावरती उभं करण्यासाठी आमचे प्रयत्न असतील. आम्ही अंबरनाथमध्ये एक युपीएससी आणि एमपीएससी सेंटर केलं, त्याच्यामध्ये I A S आणि आयपीएसचं प्रशिक्षण, एमपीएससीचं प्रशिक्षण जे आहे हे अंबरनाथमध्येच आता मुलांना मिळतं. असं प्रशिक्षण केंद्र जे आहे हे मतदारसंघामध्ये बहुतेक ठिकाणी पुढील पाच वर्षामध्ये दोन ते तीन ठिकाणी जे आहे ते असे प्रशिक्षण केंद्र जे आहे हे उभारण्यावरती आमचा भर असेल. शाळा ज्या आहेत या शाळा कशा स्मार्ट होतील त्याच्यासाठी जे आहे हे आमचं एक धोरण आहे की सगळ्या शाळा जिल्हा परिषदच्या असेल, नगरपालिकेच्या असतील, महापालिकेच्या असतील, त्याच्यामध्ये जे प्रायव्हेट शाळेमध्ये जसं शिक्षण मिळतं तसं शिक्षण जे आहे त्या शाळांमध्ये मिळेल याच्यासाठी प्रयत्न असतील. त्याचबरोबर आपल्या अंबरनाथमध्ये I T I आहे, त्याला अपग्रेडेशन करण्याचं काम भविष्यामध्ये करणार आहोत. रोजगार, एम्प्लॉयमेंट जनरेशन, आपण अंतरलीमध्ये एक महा हब मंजूर केलेला आहे, महाराष्ट्र हब, जो स्टार्टअप्स आणि इन्क्युबेटरसाठी हँड होल्डिंग करणार. म्हणजे काय करणार, आपला महाराष्ट्र जो आहे हा स्टार्टअप्स मध्ये नंबर वन आहे, पण आता आपल्या ग्रामीण भागामध्ये खूप इनोव्हेटर्स असतात, खूप इनोव्हेशन करणारी मुलं आहेत, पण त्यांना जी टेक्नॉलॉजी पाहिजे ज्याच्यावरती ते एक्सपेरिमेंट करू शकतात, ती टेक्नॉलॉजी आपल्याकडे कुठे एका रूफच्या अंडरमध्ये अवेलेबल नाही. ते साधं कार्पेंटरी पासून ते ए आय पर्यंत, ड्रोन पर्यंत त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे त्या महाहबमध्ये असतील. मुलं तिथे येतील, त्यांचं जे इनोव्हेशन डोक्यामध्ये आहे, ती कल्पना जी डोक्यामध्ये ती तिथे सत्यामध्ये उतरवतील. त्यांना बँकचं लोन असेल, त्यांना हँड होल्डिंग करणं असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत सरकारच्या माध्यमाने करण्याचा आमचा मानस आहे. त्याच्यासाठी महाहब जो आहे तो मंजूर आहे, तो लवकरात लवकर पूर्ण करणार. आणि याच्या अगोदर आपल्याला दोनशे कोटी रुपये जे आहेत टाटा इन्स्टिट्यूट कडून मिळालेले आहेत, त्याच्यासाठी centre for invention, centre for innovation, incubation आणि ट्रेनिंग हे जे आहे हे अंबरनाथ आणि डोंबिवलीमध्ये आपण करतोय, जेणेकरून अंबरनाथ म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या लिमिटमध्ये जे एम I D Cs आहेत किंवा डोंबिवलीमध्ये जे एम I D Cs आहेत त्या एम I D C मध्ये लागणारं स्किल्ड फोर्स, त्याच्यामध्ये लेबरच जॉब असेल ते पूर्ण वरच्या ऑफिसर्सच्या रँक पर्यंतच त्यांना जे जे प्रशिक्षण लागेल ते प्रशिक्षण जे आहे त्या सी I I T सेंटरमधून मिळणार. तर एम्प्लॉयमेंट जास्तीत जास्त जनरेशन कसं करू शकतो त्याच्यावरती भर असेल. एम I D C आपण जी आहे ती आपल्या पालेमध्ये एक्सटेंडेड एम I D C आपण आणलेली ऑलरेडी, तिथे चांगल्या फॅक्टरीज जे आहेत, गुंतवणूक जे आहे ते तिथे येतील, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.